तर जय श्री मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागचा व्ह्यू बघून तुम्हाला समजलं असेल की आपण गावी आलो करून. तर गावी थोडं रिलॅक्स होण्यासाठी आलो होतो. तर बघा एकदम फुल एकदम मस्तपैकी. ह्या ह्या साईडला थोडा बंधारा आहे. तर एवढे दिवस व्हिडिओ नव्हता because मला छोटासा ॲक्सिडेंट झाला होता. तर माझा लेग थोडंसं प्रॉब्लेम होता, त्यामुळे जास्त चाला चालायचं वगैरे नव्हतं. तर आता थोडा टाईम भेटला तर गावी आलो आपण. तर आता आपण ओढ्यावरती आहे, म्हणजे इकडे पाणी थोडा होता, म्हणजे बंधारा आहे थोडासा, आणि खाली तिकडे ओढा आहे. तर तिकडे आपण आता चिकन पार्टी बनवणार आहोत. रेसिपी वगैरे दाखवतो की कसं चिकन रेसिपी आणि कसं म्हणजे भा भात वगैरे असं म्हणजे चिकन वगैरे बनवतात इकडे, लाकडं वगैरे गोळा करतात. तर खूप मजा येते इकडे असं म्हणजे लाकडं वगैरे गोळा करणं, रानामध्ये जी जेवण वगैरे बनवणं. जे कोकणातले असेल, जे बाकीचे कुठे असतील त्यांना पण माहीत असेल की बाहेर जेवण खाणं म्हणजे कसं म्हणजे चांगलं एकदम मस्त वाटतं आणि दोन घास जरा एक्स्ट्राच जातात. तर तेच आपण जरा आता एन्जॉय करणार इकडे असं इथे. तर आपण आता खाली जाऊया आणि इकडे काम चालू आहे लाकडं वगैरे गोळा करायचं. तर आपण व्हिडिओ जास्त बनवतो, आपल्याला जास्त काम नाही आणि आपल्याला बाहेर लागलं त्यामुळे जास्त काम नाही आपल्याकडे एवढं. तर तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. लाकडे जमवण्याचं काम चालू आहे इकडे. हे विशाल सर आपले
नमस्कार मित्रमंडळी, आम्ही आज इकडे ना आला तो
इकडे पण लाकडं ते इकडे मंदार कुठे आहे? लाकडं तोडण्याचा तोडण्याचा प्रयत्न चालू आहे वरून. मला वाटतं पूर्ण गावाचा जेवण म्हणून एवढे लाकडं तोडतात हे लोक. हे बघा केवढा हा बघा केवढा वाढला नाही. खूप मेहनत मेहनत घेतोय याला. चिकनचा एक पीस जास्त यायला लागेल आणि थोडासा भात जास्त यायला लागेल, चमचे एक चमचे जास्त यायला लागेल भात. तर आपण तिकडून आता आलो इकडे आणि या बघा छोटासा ओढा इकडे. आपण आता जातोय खाली, इकडे खाली गेलेत. बघा पाणी बघा सुंदर स्वच्छ असं पाणी. हा हा फुल फुल एकदम थंड थंड पाणी. हे बघा कुठे गेलेत बघा तिकडे खाली. आपण हळूहळू जाऊया इकडे. तर बघा आपली पब्लिक आहे इकडे. ऑलरेडी काम चालू झालं इकडे, कांदे वगैरे.
हे आणलाय
ते कांदे वगैरे आहेत. आणि इकडे चू विशाल सुतार चूल पेटवण्याचं काम करत आहेत. आणि इकडे टोपाला याला काय बोलतात रे?
लेवण.
हां, लेवण लावायचं काम करतात आहे. आणि लोकेशन बघा ना, काय सुंदर असं लोकेशन आहे. खालचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
अरे हे दोघं कुठे गेले?
येतं येतं येतं, जास्त पुढे जायला नको,
बारा वाजेपर्यंत यायचं ना.
Because इकडे खाली असं म्हणजे कडा टाईप आहे.
आपण
आम्ही खे इकडे खेकडे पकडायला येतो, पण आता खेकडे पावसाळ्यामध्ये खेकडे पकडायला येतो, आता नाही.
हा थांब
तर सुंदर अशी पार्टी होणार आपल्या इकडे, म्हणजे चिकन पार्टी. तर चिकन रेसिपी वगैरे दाखवतो तुम्हाला. तर बघा, तर हा पाहिलं रे,
बर्थडे ना माझा परवा. तुझा कुठं बर्थडे आता?
आता इथे इस्तो वगैरे पेटवलं आहे. तर आजूबाजूला म्हणजे पाला वगैरे आहेत, तर त्यांची पण आपल्याला काळजी घ्यायची, त्या जेणेकरून दुसऱ्यांना त्रास नको की अजून आग वरती जायला.
तुला काही लागत नाही. असं असं
तर आपण इथल्या इथे विझून टाकणार ती.
अरे कसं
आणि इकडे पण पाणी बघा, एकदम सुंदर स्वच्छ क्रिस्टल क्लिअर पाणी आहे. सुंदर असं काम चालू आहे. आता पुढचं पुढे दाखवतो पुढे तुम्हाला.
वाला
तर हे बघू शकता, आग पेट पेटलेली आहे थोडीफार. हे खूप हे गा हे गावचे आहेत ना, तर ना इकडे जरा जास्त एक्सपिरियन्स आहे. हे मुंबई करत नाही, हे बघ, हे मुंबई करत नाही, जास्त एक्सपिरियन्स आहे. गॅसवरती आपला लावला ते काम ते त्यांचं होतं. बघू शकता हे आपली पब्लिक आहे. आणि इकडे आता ओढ्यावरती आपण आलोय का, पाणी वगैरे बघू शकता, आग लावलेली आहे आता इकडे.
मोबाईल सोडून काय पाहिलं टोप ना.
तर बघा, हे बघ, इकडे हे इकडे बघा, हे जास्त म्हणजे बिझी आहेत सगळेजण आता. आणि आम्ही खाणारी माणसं आहे फक्त, पण आम्ही काय बिझी नाही एवढे जास्त.
अरे तांदूळ कुठे हा तांदूळ कुठे गेले? तांदूळ डायरेक्ट तांदूळ दे तो विष्णू पेटलाय बघ असा मस्त बकरा बकरा बनवतो.
काय नुसतं भेटलाय बघ.
तर सुंदर असे बघू शकता इकडे.
चिकन भाजला ना असा
तर मंदार, तुम्ही कसं वाटतं तुम्हाला लोकेशन, काय वाटतं इकडे लोकेशन बघून?
सुंदर.
सुंदर असं लोकेशन आहे. आणि खालचं पण दाखवलं मी एवढ्यावरती. आणि हे आपले दिनेश आहेत,
खाली आता तिकडे जाऊन डायरेक्ट उडी मारायची.
थांब आहेत आपल्याकडे
तर इकडे जरा रिस्की आहे. तरी बघा यांना कसं वाटतं आपण विचारूया. तर काय तुमचा इकडे व्ह्यू म्हणजे काय, पण खाली उडी नाही टाकायची ना?
खूप मजा येते. नाही नाही, इथे खेकडे पकडा खूप मजा येते.
हा, इकडे खेकडे वगैरे आम्ही पकडतो पावसामध्ये. तर आता नाही, पब्लिक वाढले आता आपापल्या कामामध्ये.
कोण बघितलं मी
हे बघा, कांदे कापण्यात बिझी आहे तिकडे बघा ते. ए काकडी खाऊन रे, काकडी रे.
ए ए बाय ती बघ ती सोलत बसली.
आणि ही ही आमची बाय, तिला जमत नाही, मुंबईची बाय आहे, सोलत बसते ती. आणि हा इकडे सोन्याचं काम.
अरे कांदा झाला का बारीक नको कापू, चांगला होतो मुरतो.
आणि आपल्याकडे अजून एक आकाश हातकामकर जॉईन झालेत.
कसम कापतो.
ए आकाश दा, हे आपल्या जॉईन झाला तर नवीन.
पुरी बोलला तर आणली
आणि बाकीचे ना चाललेत काम सगळ्यांचं.
किती कांदे सगळे टाक.
जाऊया, नीट बनव रे. काय ना, कापतोय कापतोय, सुसाट कापतोय. हा बघ, कापतोय कापतोय, जमतोय जमतोय.
कांदा जेवढा चांग कापतील ना तेवढा चांगला होईल.
आई
खोबरं का नाही आणला?
हे बॅचलर आलेत ना, त्यामुळे यांना प्रॅक्टिस आहे.
तो परवा झाला.
तर चिकन आपण टोपामध्ये म्हणजे धुवून वगैरे ठेवलं आहे.
कापायला पण नाही चांगलं.
आता हे मसाला वगैरे टाकून त्याला मॅग्नेट करून घेऊया थोडा वेळ. आणि तो
पाणी संपलं.
तर लिंबू गेलेला आहे सुंदरपैकी. आणि हा काय तो पेटवला काय कसा घ्यायचा काय तो मी बोलतोय.
काय पेट ठेवणार आहोत त्याच्यावर? तांदूळ ब- टोप कमी आहे.
दही टाकतो आता. आणि आपले
दहीचं मिश्रण इथे होत आहे.
हा वास आला यार, भारी भारी वास आला.
दही टाकलेलं आहे. आणि आपली सुचित हे सुचित सुतार सुचित सुतार आहेत, हे आपली सुगरण बाई आहे.
बाय थांब जरा.
आणि अशा निसर्गाच्या सानिध्यात
आणि अजून एक सुगरण आणि अजून एक सुगरण बाई तिकडे गेले.
अजून काय राहिलंय?
आम्ही अशा निसर्गाच्या सानिध्यात आम्ही अशी ही बनव बनवण्याची हे करत आहोत.
हा पण थोडा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आपण त्यामध्ये मेहनतसाठी.
चवीनुसार तिखट मसाला.
आणि चवीनुसार तिखट मसाला, हे जे आपले सिकेट मसाले असतात तेच तिखट मसाला आपण टाकतोय थोडे थोडे करून.
चप्पल काय माती लागते माती
हे बघा हा तिखट मसाला आहे.
कुठं आहे माती?
बस बस मेले
मी चालत नाही.
कमी होईल ते.
मग टाक मग टाक अजून पाहिजे तर.
कोथिंबीर पाहिजे होती रे बारीक कापून.
कोथिंबीर आहे ना, हे म्हणणार ती कोथिंबीर जरा बारीक कर पटकन. सुंदर असा हिरवागार कोथिंबीरचा मारा होत आहे.
फ्रेश कोथिंबीर चिपळूणात आणली.
फ्रेश कोथिंबीर चिपळूण मार्केटमधले आताच जाऊन आणलेले आम्ही, आणि त्यामुळे आम्हाला खूप लेट झालाय. हे चिकन करतोय. हम्म जाऊ दे.
तुझं लक्ष नको देऊ.
सुंदर असं कांदा गेलेला आहे आतमध्ये.
चमचा पण जो लय मोठा आणि सगळं दिलं, सगळं कापलंच तुझं आहे. दिले होते तेवढे कापलेस ना.
आम्ही आता ठरवलं आहे जो ड्रायव्हर कुठे
नाही. बोललं पण
आलो तर काय मी घाबरणार आहे?
हम्म.
काय रे,
फाटी वाजली.
यायला मी घाबरलो,
फाटी वाजताय.
कधी नाही घाबरत.
तर सुंदर चिकन टाकलेलं आहे आता आतमध्ये.
पण काय झालं मला समजायला नको.
हो भाई, बरा कॉम्प्रोमाइज पाहिजे तू.
माझा बॅकग्राऊंड आता लांबच येईल, पण मस्त सुंदर चिकन टाकलेलं आहे आता.
पकडायला काय नाही काय.
ते आता थोडं टाइम लागेल बनवायला. जेवण होईपर्यंत सुंदर असा पाण्याचा आवाज ऐकू शकता तुम्ही.
बरोबर बरोबर बरोबर.
नाही काय
ऐ, एक नंबर.
काय बोलू नका आता माझ्या आयुष्यात. मला काय दुसरा वाला दिलास काय? त्याला काय तर पहिला वाला दिलास आणि त्याला दुसरा वाला वाढतोय.
अरे पुढे पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको.